जय शिवराय मित्रांनो, मी Ankush patil आपल्यासाठी घेऊन आलो आहे एक नवीन व्हिडिओ, ती म्हणजे हरगड किल्ला, जिल्हा नाशिक. मित्रांनो, इथे कसं यायचं आणि इथे किती खर्च होईल ह्याबद्दल सर्व माहिती मी आपल्याला पुढे सांगणारच आहे. ह्या किल्ल्याचं पायथ्याचं गाव म्हणजे मुल्हेरवाडी. मित्रांनो, समोर दिसतो तो हरगड किल्ला आहे, त्याच्या बाजूस मुल्हेरगड किल्ला आहे आणि त्याच्या बाजूस मोरागड किल्ला आहे. मुल्हेरवाडी गाव ते किल्ल्याचा पायथा हा अंतर 2 किमी एवढा आहे. मित्रांनो, मी आपणास सांगू इच्छितो की 2025मधला हा माझा पहिला ट्रेक होता. नवीन वर्षाची सुरुवात ही माझी हरगड किल्ला ह्या ट्रेकने केली. मित्रांनो, हरगड किल्ला हा चढाईसाठी थोडा कठीण आहे, त्यामुळे आपणास ट्रेकिंगची सवय असेल तरच या. मित्रांनो, हरगड किल्ला हा जिल्हा नाशिक येथे आहे. हा किल्ला समुद्रसपाटीपासून 1350 मीटर उंचीवर आहे. सर्वप्रथम आपण मित्रांनो नाशिक बस डेपोतून सटाणा बस पकडावी. त्या बसचं एक व्यक्तीचं तिकीट हे 140 रुपये आहे. नंतर आपण सटाणावरून ताहाराबाद जाणारी ST पकडावी. ह्या STचं एक व्यक्तीचं तिकीट हे 35 रुपये आहे. आणि ताहाराबादवरून मुल्हेरवाडी ह्या गावात आपल्याला येण्यासाठी जीप, टेम्पो, बस उपलब्ध आहेत. ह्यांच्या सहाय्याने आपण इथे पोहोचावे. मित्रांनो, आम्ही ताहाराबाद ते मुल्हेरवाडी ह्या गावात एका टेम्पोमध्ये आलो. त्या टेम्पोचे चार्जेस एका व्यक्तीचे 30 रुपये घेतले होते. मुल्हेरवाडी गावात जेव्हा आपण पोहोचाल तेव्हा त्या गावात उद्धवजी महाराज यांचं मंदिर आहे. त्या मंदिरात राहायची सोय होईल. ह्या मंदिराच्या बाजूला एक घर आहे. त्या व्यक्तीचं नाव आहे राजेश शुक्ला. ह्यांच्याकडे जेवणाची, नाश्त्याची सोय आपली होईल. नाश्त्याचे एक व्यक्तीचे चार्जेस हे 50 रुपये आहे, तर जेवणाचे चार्जेस एक व्यक्तीचे 100 रुपये आहे. मित्रांनो, हरगड किल्ल्यावर पिण्याचे पाणी नाही आहे, त्यामुळे शक्यतो आपण पाणी सोबत घेऊन जावे. मित्रांनो, हरगड किल्ला जाण्यासाठी जागोजागी मार्ग आहे, त्यामुळे चुकण्यासारखे असं काही नाही आहे.
मित्रांनो, मी आपणास सजेस्ट करतो, जर आपण उत्तम ट्रेकर्स असाल तरच ह्या ट्रेकसाठी यावे. मित्रांनो, पायथ्याचं गाव म्हणजे मुलेरवाडी. ह्या गावातून आपणास 3 ट्रेक करता येतात. एक म्हणजे हरगड किल्ला, दुसरा म्हणजे मुल्हेरगड किल्ला आणि तिसरा म्हणजे मोरागड किल्ला. मित्रांनो, ह्या 3 किल्ल्याबद्दल सांगायचं झालं तर मोरागड किल्ला आणि मुल्हेरगड किल्ला हे दोन्ही किल्ले सोपे आणि साधे आहेत. त्या मानाने तिसरा किल्ला म्हणजे हरगड किल्ला हा थोडा चढाईसाठी कठीणच आहे. ह्या किल्ल्याचे 1-2 पोर्शन चढाईसाठी थोडे कठीण आहेत, त्यामुळे मी तिथे शक्यतो व्हिडिओ घेऊ शकलो नाही. येथून चढाई करताना मित्रांनो थोडेसे सांभाळून चढाई करावी, कारण खाली खोल दरी आहे. हरगड किल्ल्याच्या प्रवेशद्वाराला पायऱ्या नाहीत, त्यामुळे तेथून चढाई करणं हेही थोडं कठीणच होतं. ह्या ट्रेकच्या दरम्यान आम्हाला काही ट्रेकर्स भेटले, ते पुण्यावरून आले होते. पुण्यावरून जो ग्रुप ट्रेकिंगसाठी आला होता ह्या ग्रुपचं नाव होतं संडे हायकर्स. ह्या ग्रुपसोबत माझी ओळख झाली. मग पुढचे दोन्ही ट्रेक मी ह्या ग्रुपसोबत केले. किल्ल्याचं प्रवेशद्वार जेव्हा चढून आपण पुढे याल तेव्हा आपल्या नजरेस एक पठार भेटेल. त्या पठारावर आपल्या नजरेस एक भली मोठी तोफ दिसते. त्या तोफेस 1000 बांगडी तोफ असे म्हटले जाते. आम्ही मुलेरवाडी ह्या गावातून सकाळी 7 वाजता निघालो होतो. आम्हाला हरगड किल्ल्यावर पोचायला 10:30 वाजले होते. किल्ल्यावर पाण्याचं टाका आहे, परंतु हे पाणी पिण्यायोग्य नाही. मित्रांनो, आपल्याला जर मोरागड किल्ला, मुल्हेरगड किल्ला आणि हरगड किल्ला हे तिन्ही किल्ले एका दिवसात करायचे असतील तर आपण सोबत जास्तीत जास्त पाणी ठेवावे, कारण ह्या तिन्ही किल्ल्यावर पिण्याचे पाणी नाही आहे. मित्रांनो, मी दिलेली माहिती आपणास जर आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती भूपती जळपती प्रजापती सुवर्ण श्रद्धा श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान विष्ठित न्याय लंका कारमंडित अखंड लक्ष्मी अलंकृत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजमान्य राजश्री सुवर्ण सिंहाधीशानी महाराज धीराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर.
धन्यवाद.